नमस्कार मित्रांनो, E Sarkar Seva या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण कडबा कुट्टी या यंत्रासाठी अनुदान कसं मिळवायचं ते पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी अंतर्गत ऑनलाईन अर्ज करायचा आहे. तर तो अर्ज आपल्या मोबाईलवरून घर बसल्या 5 मिनिटांमध्ये कसा करायचा ते आज आपण व्हिडिओच्या मार्फत पाहणार आहोत. तर मित्रांनो, असेच नवनवीन योजनेचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून ते देखील सरकारी योजनेचा लाभ घेतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजच्या व्हिडिओला.
तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला महाडीबीटी ही वेबसाईट ओपन करून घ्यायची आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे आणि कमेंटमध्ये देखील पिन केली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, individual farmer, farmer group, Aadhaar based log in असे तीन ऑप्शन दिसत आहेत. तर तुम्हाला इंडिव्हिज्युअल फार्मरवर क्लिक करून एंटर फार्मर IDमध्ये फार्मर ID टाकायचा आहे. तर मित्रांनो, फार्मर ID कसा काढायचा त्याचा आपण गेल्या वेळेस व्हिडिओ टाकलेला आहे. तो व्हिडिओ बघून तुम्ही फार्मर ID काढायचा आहे. फार्मर ID टाकल्यानंतर सेंड OTPवर क्लिक करायचं आहे आणि हा जो OTP आहे तुमच्या रजिस्टर्ड मोबाईल नंबरवर आलेला आहे, तो OTP ते टाकायचा आहे आणि OTP टाकल्यानंतर व्हेरीफाय OTPवर क्लिक करायचा आहे. OTP तुमच्या जो नंबर आधारला लिंक असेल त्या नंबरवर येणार आहे आणि तो OTP ते टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर तुमचे महाडीबीटीमध्ये अकाउंट जे आहे ते लॉग इन होणार आहे, जिथून तुम्ही सर्व योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरू शकणार आहात. तर मित्रांनो, यासाठी तुम्हाला फार्मर ID compulsory लागणार आहे आणि ज्यांनी फार्मर ID काढलेला नसेल तर त्यांनी आपल्या चॅनलवर फार्मर ID कसा काढायचा तो व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ बघून फार्मर ID काढायचा आहे आणि ज्यांचा फार्मर ID नसेल तर त्यांना आधार नंबर टाकून देखील इथे लॉग इन करता येऊ शकतं. तर तुम्ही बघू शकता, इथे आपले जे अकाउंट आहे ते लॉग इन झालेलं आहे. तर इथे तुमची जे काही माहिती आहे ती इथे आलेली आहे. तर इथे तुम्हाला अप्लाय फॉर कंपोनंटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर फार्म मेकॅनिझमवर क्लिक केल्यानंतर मेन कंपोनंट सिलेक्ट करायचा आहे. मेन कंपोनंट म्हणजे आपले जे इथे farmer, tractor, machinery, implements and equipment दिलेलं आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे पार्टिक्युलर्स असा ऑप्शन दिसत असेल. पार्टिक्युलरच्या खाली सिलेक्ट असं लिहिलेलं आलेलं आहे. ते सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ऑप्शन ओपन होणार आहेत. त्यामध्ये तुम्हाला tractor, power tiller operator machinery यावर क्लिक करायचं आहे. तर इथे बघू शकता आपण ते सिलेक्ट केल्यानंतर आणि खाली HP रेंजमध्ये अबाव 35 BHP असं सिलेक्ट करायचं आहे आणि पुढे मशिनरी इम्प्लिमेंटमध्ये फॉरेज ग्रास आणि स्ट्रॉ रिसाईड मॅनेजमेंट इक्विपमेंट्स यावर क्लिक करायचं आहे. खाली तुम्हाला प्रोजेक्ट कॉस्ट आहे ती NA दिलेली आहे आणि मशिनरी टाईपमध्ये तुम्हाला एक सिलेक्टचा ऑप्शन आलेला आहे. ते सिलेक्टवर क्लिक करायचं आहे. सिलेक्टवर क्लिक केल्यानंतर त्यातून तुम्हाला चाप कटर म्हणजेच आपली कडबा कुट्टी इथे येणार आहे. सिलेक्टमधून तुम्हाला चाप कटर कडबा कुट्टी जी आहे ते 3 फुटापेक्षा जास्त असले पाहिजे आणि इलेक्ट्रिक असले पाहिजे. तर इथे तुम्ही बघू शकता, आपण कडबा कुट्टी जी आहे ती सिलेक्ट केलेली आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला गो टू मेनू असा ऑप्शन दिसत असेल. त्यावर क्लिक केल्यानंतर सबमिट ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. सबमिटवर क्लिक केल्यानंतर ओकेवर क्लिक करून व्ह्यूवर क्लिक केल्यानंतर येथे तुम्हाला जे टिक करून पे ॲप्लिकेशन फीवर क्लिक करायचं आहे. तुम्हाला पहिल्यांदा 23.60 रुपयेचं जे पेमेंट आहे ते करावे लागणार आहे. पे ॲप्लिकेशन फीवर क्लिक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, मेक पेमेंट असा ऑप्शन ओपन झालेला आहे. मेक पेमेंटवर क्लिक करून तुम्हाला इथून QR generate करायचा आहे. त्यावर तुम्ही स्कॅन करून तुमचं जे पेमेंट आहे ते ऑनलाईन करू शकता. त्यानंतर तुम्हाला नेट बँकिंगमध्ये जाऊन पे जिओवर क्लिक केल्यानंतर प्रोसेस्ड फॉर पेमेंट असं दिसत आहे. त्यानंतर तुम्हाला UPI QR असा आलेला आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथे QR generate झालेला आहे. तर तो हा जो QR आहे तुमच्या फोनपेमधून स्कॅन करायचा आहे. त्यावर ऑटोमॅटिक 23.60 अशी रक्कम दिसेल, ती इथे तुम्हाला पे करायची आहे. ही रक्कम पे केल्यानंतर हे जे वेबसाईट आहे ऑटोमॅटिक रिडायरेक्ट होऊन तुमच्या जे मेन अकाउंटला रिडायरेक्ट होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, सक्सेस असा इथे आपल्यासमोर नोटिफिकेशन आलेलं आहे. यावर ओके असं क्लिक करायचं आहे आणि तुमच्या रजिस्टर्ड मोबाईलवर एक टेक्स्ट SMS देखील आलेला आहे, ज्यामध्ये तुमचा फॉर्म जो आहे तो सक्सेसफुली अप्लाइड झालेला आहे असं दिसत आहे. तर इथे तुम्हाला देखील दिसत आहे ॲप्लिकेशन स्टेटस म्हणजे वेट लिस्टमध्ये आपला जो फॉर्म आहे तो वेटिंग लिस्टमध्ये गेलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस याची सोडत यादी निघेल त्यामध्ये तुमचं सिलेक्शन होणार आहे. म्हणजेच आता सध्या तुमचा जो फॉर्म आहे तो वेटिंगमध्ये आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. जर तुम्हाला काही व्हिडिओमध्ये फॉर्म भरण्यास अडचण आली असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही मेसेज करून जी काय अडचण आलेली आहे ती इथे सांगू शकता. धन्यवाद.